नमस्कार.
नमस्कार.
विनायक हॉस्पिटलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव रोबोटिक स्पाईन सेंटर आहे. या ठिकाणी फक्त आणि फक्त मणक्यावरती उपचार केले जातात आणि पेशंट तासाभरात वेदनामुक्त, कोणाचा आधार न घेता चालवला जातो. हे फक्त आम्ही सांगतोय असं नाही, तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही कुठल्याही दिवशी एक दिवस सकाळी येऊन थांबा, पेशंट ऑपरेशनला जाताना बघा कसा आहे आणि ऑपरेशन झाल्यानंतर कसा चालतो ते पण बघू शकता, समक्ष अनुभव घेऊ शकता. म्हणजे हा सूर्य आणि आयजद्रथ, बरोबर ना, ते समक्ष तुम्हाला बघायला मिळेल. तर आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये ज्या मशिनरी वगैरे आहेत ते एकदम अद्ययावत आहेत. MRI तुम्हाला 8 मिनिटामध्ये हातात काढून मिळतो. एक्सरेची चांगली सुविधा आहे. ऑपरेशन थिएटर एकदम जागतिक लेवलचं आहे. तिथं कॅन्टीन आहे, लॅब आहे, मेडिकल आहे, सगळ्या सुविधा एका जागेवरती आहेत. हाडाचा ठिसूळपणा तपासणी फक्त 2 मिनिटात काढून मिळते. आपण अंदाजे गोळ्या खाण्यात मजा नाही, कॅल्शियमच्या गोळ्या लोक वर्ष 2-2 वर्ष खातात. पण जर तुमच्या शरीरात कॅल्शियम चांगला असेल तर गोळ्या खायची गरज नाही, किंवा कमी असेल तर गोळ्या चालू करता येतात, माहिती होतो, फायदा होतो. ह्या सगळ्या सोयी या ठिकाणी आहेत. तर आमचं एक मिशन आहे, महाराष्ट्र मिशन. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे, तो इतरांसारखं चांगलं जीवन जगला पाहिजे. त्यात आपण पण सामील होऊ शकता. आता ही मुलगी आली जालन्यावरून, भोकरदन तालुका. जर ती बरी झाली तर त्यांच्या आजूबाजूचे जे काही त्यांचे नातेवाईक असतील, त्यांचे मित्रमंडळी असेल, भावकी असेल, गावातील लोक, त्यांना ते माहीत होणार. पण त्यांचं काम आहे घरच्यांचं सुचवणं की आमच्या दुर्गाचं ऑपरेशन पुण्याला अशा अशा ठिकाणी केलं, ती 100% बरी आहे. म्हणजे जे काही तिथल्या लोकांच्या मनात शंका असेल ते शंका जाणार. आता 2024 साल संपलं परवा, बरोबर आहे, 2025 साल चालू झालं, पण बऱ्याच लोकांना अजून मणक्याच्या आजाराबद्दल माहिती नाही, ज्ञान नाही. मणका बघा 4 विभागात विभागला जातो. मानेचे 7 मणके असतात, पाठीचे 12, कमरेचे 5 आणि त्याच्या खाली माकड हाड. मणक्याचा त्रास शक्यतो कष्टकरी लोकांना होतो, की जे काही वजेचे कामं करतात, जड कामं करतात, गवताचे भाड्याने महिला वर्ग, मोठे मोठे वजिने, शेतातून काही धान्य आण, त्याच्यामुळं मणक्याचा त्रास होऊ शकतो. कोणाचा अपघात झाला त्याला मणक्याचा त्रास होऊ शकतो. पण ज्याच्याकडं गाडी आहे 10-20 लाखाची, सस्पेन्शन चांगले आहे, त्याला मणक्याचा त्रास व्हायचं कारणच नाही ना. त्याला माहीत नाही कधी पाण्याची बादली उचलायची, थाटातच जगणारा माणूस, त्याला शक्यतो मणक्याचा त्रास होणार नाही. जे कष्टकरी वर्ग आहे, कंपनीत काम करतात, जॉब करतात, ट्रॅव्हलिंग करतात, त्यांना मणक्याचा त्रास होऊ शकतो.
तर त्या लोकांना जर मणक्याचा त्रास झाला तर त्यांनी कुठल्या डॉक्टरला दाखवलं पाहिजे की ज्या डॉक्टरांच्याकडे डिग्री MBBS, MS, MCH जी डिग्री मणक्यात सगळ्यात मोठी डिग्री आहे, जशी गुप्ते सरांची डिग्री आहे, ही डिग्री पाहिजे. पण डॉक्टरला डिग्री असून पण निश्चित चालणार नाही, अनुभव बी पाहिजे. डिग्री हल्ली पैसे देऊन पण भेटतात लोकांना, लोक ऐकतात, पण आपल्याला तसं नाही पाहिजे. डॉक्टर अनुभवी पाहिजे. त्यांनी ऑपरेशन केल्यानंतर जोपर्यंत तुम्ही पृथ्वीतलावरती आहे त्या ठिकाणचं परत ऑपरेशन करायची वेळ नाही आली पाहिजे. त्यांनी ऑपरेशननंतर तुम्हाला तासाभरात वेदनामुक्त चालवलं पाहिजे. आमच्याकडे आता नवीन टेक्नॉलॉजी काढली आम्ही. बाहेर नातेवाईक जर बसलेले असतील किंवा एखादा नातेवाईक कोल्हापूरला आहे, एखादा कुठं नात अमेरिकेला आहे, तिला आजीशी बोलायचे चालू ऑपरेशनमध्ये, तरी आम्ही व्हिडिओ कॉलिंगवरती जोडून देऊ शकतो त्यांच्या नातेवाईकांचा ग्रुप बनवून. एका वेळेस त्या पेशंटबरोबर 10 नातेवाईक, 20 नातेवाईक बोलू शकतात. आई काय काळजी करू नको, बिंदास राहा, असं तसं. आई सांगती मला काय दुखत नाही, माझं ऑपरेशन चांगलं चालू आहे, मी एकदम ओके. हे तुम्हाला कुठं बघायला मिळणार नाही बाहेर. ऑपरेशन झालेल्या पेशंटला आमची टीम त्यांच्या गावी भेटायला जाते सदिच्छा भेटीने. हे तुम्हाला कुठल्या हॉस्पिटलची टीम भेटायला आलेली भेटणार नाही. ती लोकं काय काम करतात त्यांचं व्हिडिओ शूटिंग करतो आपण. कुणी जनावरांना खायला घालतं, कुणी ट्रॅक्टर चालवतं, कुणी ऊसाला पाणी भरतं, महिला वर्ग स्वयंपाक करतात, कुणी झाडू मारतं, भांडी घासतं, कपडे धुतात. ह्या सगळ्या शूटिंग करून आपण यूट्यूबला टाकतो, जेणेकरून तुम्हाला लोकांच्या मनात जे काही मणक्याबद्दल शंका असेल त्या प्रत्येक शंकेचं उत्तर त्यातून मिळतं. आता ही मुलगी आली तर घरून सगळी लोकं गाडी करून आली, गाडी भरून माणसं आली, सगळी लोकं अजून इथंच आहेत, एकही परत गेलेला नाही. कारण काळजी होती ना, किंवा ऑपरेशन मणक्याचं भीती वाटते, किंवा काही लोकं सांगतात फेल जातो, तर आपल्याला पोरगी बरीच करून न्यायची. ज्या दिवशी ते OPDला आले त्या दिवशी त्या लोकांनी निर्णय घेतला की आपल्याला ऑपरेशन करायचं. आणि लोकं काही खूप स्ट्रॉंग फॅमिलीतली नाहीत, एकदम साधी सिंपल लोक आहेत शेतकरी कुटुंबातली. पण त्यांची जी धडपड होती की या मुलीला जर त्रास होतो तर तिला बरंच करून न्यायचं, त्या बिचाऱ्यांनी त्या दिवशीच ॲडमिट केलं. दुसऱ्या दिवशी ऑपरेशन झालं, पोरगी आता तुमच्या समोर उभी आहे. आता ती ताई सांगेल नाव काय, कुठून आली, काय त्रास होता, किती वर्ष त्रास अंगावर सहन केला आणि आता कशी आहे. बोला, नावासकट सांगा.
नमस्कार, मी दुर्गा रामेश्वर खडके, राहणार शेलू, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
वय किती बाळा आता?
वय 30 वर्षे.
वय 30 वर्ष. त्रास काय होता मणक्याचा?
त्रास हे बसू देत नव्हतं, काहीच काम करू देत नव्हतं.
कुठून कुठपर्यंत दुखायचं?
ही कंबरच बसू देत नव्हती का ताई, थोडा पायाला मुंग्या यायच्या.
हा किती वर्ष त्रास अंगावर सहन केला?
5-6 वर्ष.
5-6 वर्ष थोडी नाही झाली ना, अजून वय कमी आहे, 30च वय, म्हणजे तरुणपणात तिला त्रास चालू झाला. जर समजा ही मुलगी जागेवर बसून राहिली, तिच्या कुटुंबाची जबाबदारी असणार ना, मुलं लहान असणार, मिस्टर आहेत, सासू सासरे आहेत, हे सगळं बघायचं, बरोबर का नाही? तर तिच्यावर जबाबदारी, तर तिला बरं होणं गरजेचं होतं. ऑपरेशन चालू असताना तू डॉक्टर बोलत होते तुझ्याशी, सगळं समजत होतं?
हाव. हाव.
गप्पा मारत मारत ऑपरेशन झालं.
हो.
ऑपरेशन झालं, तुला किती वेळाने चालवलं ताई?
2 तासानं.
मोकळी चालली?
हो.
कुणी पकडलं होतं का?
नाही.
एकटीच चालली. आता कसं वाटतंय?
चांगलं वाटतं आता.
आता तू इथे 5-6 दिवस आमच्या ताब्यात आहे, बरोबर आहे, हॉस्पिटलला.
हां.
ह्या टायमिंगमध्ये डॉक्टर गुप्ते सर असू, डॉक्टर अंजू मॅडम असू, बाकीची टीम असू, तुम्हाला वागणूक कशी मिळाली आमच्याकडनं?
हां. एकदम छान आहे. <laughs> भारी एकदम.
चांगली वागणूक मिळाली.
हो.
मग जी लोक अजून ग्रामीण भागात मणक्याच्या ऑपरेशनला घाबरतात त्यांना काय सल्ला देणार?
सांगू ना, एकदम छान आहे. असं ऑपरेशनमध्ये काही कळत नाही, त्रास होत नाही काही.
मग ऑपरेशन कधी केलं पाहिजे?
लवकरात लवकर केलं पाहिजे.
तर त्रास कमी होतो ना.
हा, तर त्रास कमी होतो.
तुम्ही 6-7 वर्ष ऑपरेशन उशिरा केला, तेवढ्या वर्ष अंगावर त्रास सहन केला ना, आणि किती वेळात गेला?
हा.
2 तासात त्रास गायब झाला.
2 तासात.
ह्या व्हिडिओमधून हेच सांगायचं आहे की कुणी मणक्याच्या ऑपरेशनबद्दल मनात भीती बाळगू नका, मनात कुठली शंका घेऊ नका. आपल्याकडे सगळ्या वयोगटाचे पेशंट असतात. येताना पेशंट वेदना घेऊन येतो, जाताना आनंद जातो. आता आपल्याकडे एक पेशंट ॲडमिट आहे, तुम्ही कुणी पण जाऊन बघून येऊ शकता. हेमा नाव आहे पेशंटचं, दहिवडीचं पेशंट आहे. त्या बिचारीला बसता पण आहे ना, वॉशरूमला पण जाता आहे ना, उभं पण राहता आहे ना, जेवता पण आहे ना. आता मुलगा हाताने जेवायला चारत होता तिला, तर तेवढी वेळ कुणी येऊन देऊ नका स्वतःवरती. जर त्रास होतोय तर मणक्याच्या सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरांना वेळेत दाखवा आणि 100% वेदनामुक्त व्हा आणि जीवनाचा आनंद घ्या. आता इथं आपल्याला चालून दाखवाल, चालून दाखवा मला. कॅमेरा फिरवा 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 या.
येऊ.
कसं वाटलं?
भारी वाटलं एकदम.
आनंद वाटतोय.
हाव.
आता तुम्ही खूप लांबून आलाय, जालना जिल्हा, बरोबर?
हा.
किती किलोमीटर आहे?
हा. 350, 300.
350-400च्या आसपास त्यांचं गाव येणार. इतके लांबून आलेत. तिकडच्या सगळ्या लोकांना माहीत झाली पाहिजे की मणक्याच्या ऑपरेशनला काही घाबरायचं कारण नाही, 100% यशस्वी होतो. हा निरोप तुम्ही जालना जिल्ह्यात दिला पाहिजे.
हो, ओके.
ओके, असंच भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
हो, धन्यवाद.